मराठा आरक्षणाच्या वादात हैदराबाद गॅझेटचं महत्त्व काय? नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा दस्तऐवजाबद्दल ज्याने सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि समाजकारणाला अक्षरशः हादरून सोडलंय, तो म्हणजे हैदराबाद गॅझेट. 1884 मध्ये निजामशाहीने प्रसिद्ध केलेला हा गॅझेट प्रत्यक्षात 1881च्या जनगणनेवर आधारित आहे. यात औरंगाबाद म्हणजेच आजचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा व त्यातील तालुक्यांची समाजरचना स्पष्टपणे नमूद केली आहे. वैजापूर तालुक्यात कुणबी समाजाची मोठी संख्या असल्याचं यात नोंद आहे. हीच आकडेवारी आजच्या आरक्षणाच्या वादात केंद्रस्थानी आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी या गॅझेटचा दाखला देत ठामपणे सांगितलंय की मराठी आणि कुणबी समाज हे इतिहासापासून जोडले आहेत. कुणबी आधीपासूनच ओबीसी प्रवर्गात मोडतो, मग मराठ्यांनाही त्या आरक्षणाचा हक्क का मिळू नये? त्यांच्या मते गॅझेटमधील आकडे हे या नात्याचा ठोस पुरावा आहे. महाराष्ट्र सरकारने 2006 मध्ये हा गॅझेट पुन्हा प्रकाशित केला आणि त्यानंतर तो अधिकृत नोंदवही म्हणून उपलब्ध आहे. आता हाच दस्तऐवज मराठा आरक्षणासाठी सगळ्यात प्रभावी हत्यार ठरत आहे, कारण तो केवळ आकडेवारी सांगत नाही, तर त्या काळातील सामाजिक वास्तव अधोरेखित करतो. आज मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीभोवती जेवढं राजकारण आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहेत, त्याच्या मुळाशी हा गॅझेट आहे. म्हणून प्रश्न फक्त कागदपत्रांचा नाही, तर शतकानुशतकांच्या इतिहासाचा आणि समाजाच्या अस्तित्वाचा आहे. मंडळी, हैदराबाद गॅझेट ही केवळ एक जुनी कागदपत्र नाहीत, तर मराठा समाजाच्या हक्काचा पुरावा आहे. या पुराव्यावरूनच आरक्षणाचा लढा पेटलाय आणि पुढे नेमका कोणता निर्णय होतो हे पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला आरक्षणाचा हक्क मिळेल का? तुमचं मत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.